बातमी आपण बघणार आहोत. सरकार स्थापनेच्या फॉर्म्युल्यावर काँग्रेस कार्यकारिणीमध्ये शिक्कामोर्तब झाल्याची सूत्रांकडून माहिती मिळते आहे. महाविकासआघाडी असं नव्या आघाडीचं नाव असणार असल्याचं सुद्धा कळतंय. महाशिव आघाडी हे सेनेनं सुचवलेलं नाव धुडकावून लावण्यात आलेलं आहे. किमान समान कार्यक्रमांवर तिन्ही पक्षांच्या नेत्यांच्या स्वाक्षऱ्या झालेल्या आहेत अशी सुद्धा माहिती मिळते. तर समन्वय समितीची स्थापना सुद्धा केली जाणार आहे. काँग्रेसला विधानसभा अध्यक्षपद आणि उपमुख्यमंत्रीपद मिळणार असल्याची महत्त्वाची माहिती मिळते आणि त्यामुळे राज्यामध्ये लवकरच महाविकास आघाडीचं सरकार अस्तित्वात येणार असल्याचं कळतंय. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना या तीन पक्षांचं सरकार महाराष्ट्रामध्ये अस्तित्वात येणार आहे. समन्वय समितीची सुद्धा स्थापना केली जाणार असल्याचं कळतंय. आपण बघतोय सरकार स्थापनेच्या फॉर्म्युल्यावर काँग्रेस कार्यकारिणीमध्ये शिक्कामोर्तब झाल्याची सूत्रांकडून माहिती मिळते आहे. महाविकासआघाडी असं नव्या आघाडीचं नाव असणार आहे आणि महाशिव आघाडी हे सेनेनं सुचवलेलं नाव मात्र मागे पडलेलं आहे. किमान समान कार्यक्रमावर तिन्ही पक्षांच्या नेत्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत, तर या सगळ्यामध्ये तिन्ही पक्षांमध्ये समन्वय राहावा यासाठी समन्वय समितीची सुद्धा स्थापना केली जाणार आहे. काँग्रेसला विधानसभा अध्यक्षपद आणि उपमुख्यमंत्रीपद मिळणार असल्याची सुद्धा सूत्रांकडून माहिती मिळते आणि त्यामुळे मागच्या अनेक दिवसांपासून निकाल लागल्यापासून आतापर्यंत जो सत्ता स्थापनेचा पेच होता राज्यामधला तो कुठंतरी आज किंवा उद्या सुटेल अशी शक्यता निर्माण झालेली आहे. आणि या सगळ्यामुळे आपण जर बघितलं तर महाराष्ट्रातला प्रत्येक माणूस, महाराष्ट्रातला शेतकरी, महाराष्ट्रातली जनता या सगळ्या घडामोडींकडे लक्ष ठेवून आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची म्हणजे फॉर्म्युल्यावर काँग्रेस कार्यकारिणीमध्ये सुद्धा शिक्कामोर्तब करण्यात आलेला आहे. आतापर्यंत काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस यांच्या बैठकांचं सत्र सुरूच आहे. यानंतर पुढची महत्त्वाची बातमी, काँग्रेस शिवसेनेला थेट पाठिंबा देणार नसल्याची सूत्रांकडून माहिती मिळते. तर काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसला पाठिंबा देणार असल्याची माहिती मिळते. काँग्रेस राष्ट्रवादीला पाठिंबा देणार आहे. एक वेगळं सूत्र आणि समीकरण या ठिकाणी पाहायला मिळणार आहे राज्यामध्ये, कारण सत्ता स्थापन करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस हे शिवसेनेला पाठिंबा देणार आहे, तर काँग्रेस हे शिवसेनेला पाठिंबा न देता काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसला सत्ता स्थापनेसाठी पाठिंबा देणार असल्याचं. आणि याविषयी अधिक माहिती घेऊयात. प्रशांत लीला रामदास आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. प्रशांत, आपण बघतोय की कुठेतरी काँग्रेस थेट शिवसेनेला पाठिंबा न देता राष्ट्रवादी काँग्रेसला पाठिंबा देते, म्हणजे देशभरामध्ये हा एक मुद्दा त्यांच्या हातामध्ये राहू शकतो.
बरोबर आहे, काँग्रेसची प्रतिमा जी ज्या पद्धतीची आहे त्याच पद्धतीची प्रतिमा राहावी म्हणून या संपूर्ण खास करून राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना आणि काँग्रेस हे जी जोडगोळी तयार होते, तीन पायाची जी जोडगोळी तयार होते, यामध्ये एक ज्या पद्धतीची चर्चा आलेली आहे आणि माहिती पुढे येते, या सगळ्यांनी जर बघितलं तर राज काँग्रेस थेट शिवसेनेला पाठिंबा देणार नाहीये, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला पाठिंब्याचं पत्र देणार आहे आणि सोबतच प्रथमतः अकरा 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 अशा याच्यावरती समसमा वाटप होणार आहे.
मुख्यमंत्री पद असो, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते असो किंवा मग सोबतच काँग्रेसचे नेते असो, या तीनही पक्षांमध्ये प्रथम जी पहिली चर्चा होणार आहे ती आज जी चर्चा होते, काल समान किमान कार्यक्रमावरती अंतिम निर्णय घेण्यात आलेला आहे. समान किमान कार्यक्रम ठरण्यात आलेला आहे. आता फक्त पॉवर शेअरिंगची चर्चा सुरू झालेली आहे. अकरा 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 हे तीनही मंत्रिमंडळ जे असेल मंत्रिपरिषद, त्यामध्ये प्रथम जे अकरा अकरा खाते असणार आहे, ज्या खात्यांवरती विस्तारानं चर्चा झालेली आहे. आणि सोबतच काँग्रेसने आपली तयारी केलेली आहे. उद्या काँग्रेसच्या आमदारांची उद्या बैठक होण्याची शक्यता आहे. सोबतच गटनेत्याची निवड देखील उद्याच होईल. सोबतच ही माहिती मिळते की काँग्रेसच्या गटनेत्यांच्या वतीनं जे जयपूरमधून पत्र आलं होतं त्या पत्रामध्ये दुरुस्ती करण्याचे कुठेतरी प्रस्ताव आहे. आणि आता ज्या पद्धतीने पहिले चर्चा होती की काँग्रेसच्या वतीनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला पत्र दिलं होतं, पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने पत्र ते शिवसेनेला दिलं नाही, त्यामुळे आता एक नवीन पत्र तयार होतंय, जे नवीन पत्र उद्या तयार होईल. सोबतच संयुक्त ही जी संयुक्त खास करून महाराष्ट्र प्रोग्रेसिव्ह अलायन्स, ज्याला आपण महाराष्ट्र विकास आघाडी संबोधतोय, त्या तिघांची एक बैठक होणार आहे. एक विशेष विमान दिल्लीच्या विमानतळावरती तयार आहे. हे जे सर्व नेते आहेत रात्री उशिरा मुंबईला पोहोचतील. उद्या सकाळी नऊ वाजता पहिली बैठक होणार आहे, हे सुद्धा अत्यंत महत्त्वाचं आहे. सोबतच जर बघितलं आपण तर या बैठकीमध्ये अजून या प्रथम समसमाप वाटप यावर बैठकीत निर्णय होणार आहे. सोबतच ज्या पद्धतीनं माहिती पुढे आलेली आहे, राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसने समान किमान कार्यक्रमावरती निर्णय घेतला आहे. कालच्या संयुक्त बैठकीत हा निर्णय झाला आहे. आजच्या संयुक्त बैठकीत मंत्रिपरिषदेच्या जागाबाबत निर्णय होणार आहे. मंत्रिपरिषद समान सभा वाटपावरची आजच्या बैठकीत महत्त्वाची चर्चा आहे.
हम्म हम्म
यामुळे अहमद पटेल देखील चर्चेला, कालच्या बैठकीत अशोक चव्हाण नव्हते, त्यामुळे त्या संदर्भात देखील चर्चा होणं आज आवश्यक आहे. अशोक चव्हाण देखील आजच्या काँग्रेसच्या बैठकीत उपस्थित होते. मंत्र्यांच्या नावावरती अंतिम निर्णय घेण्यासाठी पुन्हा एकदा काँग्रेसची, जे आपण संबोधतो ना चर्चेचं गुऱ्हाळ असतं काँग्रेसमध्ये, तर पुन्हा एकदा दिल्लीत काँग्रेसच्या नेत्यांची बैठक होईल.
हम्म हम्म
ज्यावेळेस काँग्रेसच्या नावावरती निर्णय घेतला, आपण जे नावं घेतलेली आहे, जे काँग्रेसच्या सूत्रांनी नावं दिली होती, त्याच नावावरती पुन्हा एकदा निर्णय होण्याची शक्यता आहे.
अगदी
सोबतच जर बघितलं आपण तर खास करून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला जसं आपण पहिल्यांदा म्हटलं होतं की पत्र पुन्हा तयार करून आमदारांच्या स्वाक्षरी करून ते होणार आहे, कारण की अजूनही काँग्रेसने आपल्या गटनेत्याची निवड केली नाही आहे. सगळ्यात मोठा प्रश्न आहे की गटनेत्याची निवड उद्याच होईल, ती आत्ताची बातमी आहे. त्याच संदर्भाने पॉवर शेअरिंगची जी चर्चा आहे ती आता शरद पवारांच्या निवासस्थानी म्हणजे सहा जनपथ या निवासस्थानी सुरू आहे.
हम्म अगदी प्रशांत, या सगळ्यामध्ये तिन्ही पक्ष कधी एकत्र बसणार आहेत? चर्चा तर आता या दोन पक्षांमध्ये आज झाली आहे, फॉर्म्युल्यावर चर्चा झाल्याचं कळतंय, अंतिम टप्प्यामध्ये फॉर्म्युला असल्याचं सुद्धा कळतंय, पण हे तिन्ही पक्ष कधी एकत्र बसणार आहेत आणि घोषणा कधी होणार?
आजची आजची राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि काँग्रेसची ही आजची शेवटची बैठक आहे. उद्यापासून संयुक्त बैठका सुरू मुंबईत होतील. शिवसेनेची पहिली बैठक उद्या सकाळी नऊ वाजता असण्याची शक्यता आहे. राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस आणि शिवसेनेची पहिली बैठक होईल, ती नऊ वाजता होईल अशी शक्यता व्यक्त केली जाते. यशवंतराव प्रतिष्ठान जे आहे तिथे देखील बैठक होण्याची शक्यता आहे. यासाठी सगळी तयारी सुरू आहे आणि काँग्रेसने आपली सर्व तयारी केलेली आहे. काँग्रेसच्या गोटातून जी आम्हाला माहिती मिळते, महत्त्वाचं म्हणजे जर बघितलं अत्यंत महत्त्वाचं की काँग्रेस थेट शिवसेना पाठिंबा देणार नाही, राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून पाठिंबा देणार आहे. ही या घडीची सगळ्यात मोठी बातमी आहे. स्टुडिओ.
अगदी प्रशांत, या सगळ्यामध्ये आपण बघितलं उद्याच्या संयुक्त बैठक होणार आहे मुंबईमध्ये, या बैठकीला दिल्लीतले काँग्रेसचे कोणी बडे नेते उपस्थित असणार आहेत की राज्य पातळीवरच्या नेत्यांमध्ये बैठक होईल?
काँग्रेसचे तीन केंद्रीय नेतृत्व नेते आहेत, अहमद पटेल, मल्लिकार्जुन खरगे आणि सोबतच जर बघितलं आपण वेणुगोपाल. यापैकी दोन नेते हे मुंबईला जाण्याची शक्यता आहे. खास करून शिवसेनेचे दोन प्रमुख नेते, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे दोन प्रमुख नेते यांची बैठक वेगळी बैठक होते. उद्यापासून सर्व जे सत्ता केंद्र राहील मुंबई राहणार आहे, कारण की मुंबईमध्ये सर्व चर्चा होणार आहे. त्यानंतर पुन्हा एकदा काँग्रेसचे नेते जे ज्यांना मंत्री बनवायचे ते लोक मुंबईत येतील, कारण की आपल्याला माहित आहे काँग्रेसची चर्चा कशी होते.
हम्म.
काँग्रेस प्रथमतः जी चर्चा करते ती नावांवरती चर्चा करते. नावांवरती चर्चा पुढे झाली की त्यानंतर कोणाला मंत्री बनवायचं यासाठी चर्चेचे गुळा होतात, कारण की अनेक काँग्रेसचे आमदार आजही दिल्लीत आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व नेत्यांना, मॅक्झिमम नेत्यांना स्पष्ट करण्यात आलेलं आहे की तुम्ही आजच मुंबईला पोहोचा. आणि महत्त्वाचं म्हणजे जे प्रमुख नेते आहेत त्यांच्यासाठी चार्टर्ड चार्टर्ड विमान ते दिल्लीच्या विमानतळावर तैनात आहे. हे चार्टर्ड विमान जाणार आहे, त्यासोबत त्या चार्टर्ड विमानामध्ये काँग्रेसचे नेते असतील आणि एन सी पीचे नेते असण्याची शक्यता आहे. अशा प्रकारच्या सगळ्या चर्चा आहेत. पण महत्त्वाचं म्हणजे मंत्री परिषदेच्या नावावरती, मंत्र्यांच्या नावावरती पुन्हा एकदा दिल्लीत बैठक होईल आणि ही बैठकच साधारणतः चर्चेला जाईल पुढे भविष्यात. पण साधारणतः उद्या शुक्रवार आहे, परवा शनिवार आहे, या दोन दिवसांमध्ये या चर्चेच्या होईल. रविवारी या संदर्भात होऊ शकतं की पत्र तयार झाल्यानंतर समजा उद्या आमदाराच्या सगळी स्वाक्षरी झाल्या तर पत्र तयार होईल आणि पत्र तयार झाल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला देईल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शिवसेनेला देईल. यामध्ये होऊ शकतं दोन ते तीन दिवसात कालावधी जाईल. सोमवार नंतर मंत्रिपदाचा किंवा दा सत्ता स्थापनेचा दावा करण्याची शक्यता आहे आणि सोमवारनंतर पुन्हा घडामोडी वाढणार असं शक्यता व्यक्त केली जाते. म्हणून आगामी अजून तीन दिवस जे आहे ते देखील अतिशय महत्त्वाचे ठरणार आहे.
हम्म, हम्म, हम्म.
काही क्षणापूर्वी जर बघितलं तर अनेक नेते इथे जात आहे येत आहे, हे सोबतच बघितलं तर अनेक नेते जे आतमध्ये गेले आहे, अहमद पटेल आतमध्ये आहे, जयराम जयराम रमेश आतमध्ये आहे, आज काही क्षणापूर्वी बाळासाहेब थोरात, पृथ्वीराज चव्हाण पोहोचलेले आहेत, याशिवाय इतरही नेते पोहोचले आहेत.
हम्म.
त्यामुळे असं म्हणावं लागेल की आता आता ती खरी चर्चा आहे ही सत्ता स्थापने, पॉवर शेअरिंग का जे सत्तेचं समासमा वाटप जे मूल्य ठरलेलं आहे या दोघांचं, राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसचं सत्तेचं समसमान वाटप कसं करायचं. आम्ही तुम्हाला मुख्यमंत्रीपद देतोय पण सत्तेचं समसमान वाटप करा, खात्यांचं समसमान वाटप करा, खाते जे प्रमुख आहेत त्यांचं समसमान वाटप करा, तर त्या आधारावर निर्णय घ्या. कारण की ज्या पद्धतीनं चर्चा राष्ट्रवादी काँग्रेस असो की काँग्रेस असो यामध्ये अत्यंत महत्त्वाचं ठरतं की काँग्रेसने आपली भूमिका अजूनही ताठरपणे ठेवलेली आहे.
हम्म, हम्म.
काँग्रेसने मूल्याच्या आधारावर राजकारण करण्याचा निर्णय घेतला आणि ज्या पद्धतीनं काँग्रेस स्पष्ट करते की आम्ही थेट शिवसेनेला पाठिंबा देणार नाही, आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसला पाठिंबा देऊ आणि राष्ट्रवादी काँग्रेस मग शिवसेनेला पाठिंबा देईल, अशा प्रकारचं एक वेगळ्या प्रकारचं चित्र तयार होण्याची शक्यता आहे.
हम्म.
स्टुडिओ.
अगदी प्रशांत, या सगळ्यामध्ये अगोदर जो फॉर्म्युला येत होता तो सोळा, पंधरा आणि बाराचा फॉर्म्युला येत होता, आता मात्र अकरा अकराचा फॉर्म्युला येतोय. त्यामुळे अनेक जणांच्या नावाला कात्री लागू शकते. संभाव्य मंत्रिमंडळ जे आघाडीमध्ये काही नावं चर्चेत आहेत काँग्रेस राष्ट्रवादीमधली, कोण कोण आहेत, काय सांगाल त्याबद्दल?
नाही, महत्त्वाचं म्हणजे जो तुम्ही जो पहिला जो फॉर्म्युला सांगितला सोळा, पंधरा आणि बारा, तो फॉर्म्युला राहणार आहे, तो फॉर्म्युला आहेच, पण त्याशिवाय हा जो अकरा अकरा अकराचा फॉर्म्युला यामध्ये संभ्रम नको. काँ-, शिवसेनेचे अकरा पहिले चर्चेला जाईल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अकरा चर्चेला जाईल, काँग्रेसचे अकरा चर्चेला जाईल.
हम्म
म्हणजे प्रथम जी चर्चा होईल, प-, पहिल्या टप्प्यातली चर्चा ही अकरा अकरा अकराची असेल, पहिल्या टप्प्यातली चर्चा.
हम्म हम्म
त्यानंतर त्यामध्ये वाढ होऊ शकतं, त्यानंतर अंतिम निर्णय आजच्या बैठकीत होणार. या बैठकीकडे सगळ्यांचं लक्ष, यासाठी आपण सकाळपासून आपण सांगत आहोत की बैठक अत्यंत महत्त्वाची आहे. समान किमान कार्यक्रमावरती अंतिम निर्णय झालेला आहे.
हम्म हम्म
फक्त आता सत्ता वाटपाचं चर्चा चालू आहे.
प्रशांत, संभाव्य मंत्री कोण कोण असतील आघाडीतले?
राष्ट्रवादी काँग्रेसला आणि काँग्रेसला आपल्या दोन पक्ष मिळून आघाडी म्हणून जे लढ ज्या पद्धतीने आपण यादी चालवतोय, शासन काँग्रेसचे जर बघितलं बाळासाहेब थोरात आहे, अशोक चव्हाण आहे, सोबतच जर बघितलं विजय वडेट्टीवार आहे, त्यानंतर सुनील केदार आहे, ज्या पद्धतीने त्यानंतर यशोमती ठाकूरांचं नाव आहे, सोबतच ज्या पद्धतीने चर्चा आहे सतेज बंटी पाटील यांचंही नाव आहे, असे काँग्रेसचेही नाव आहे. तर एन सी पीकडून जर बघितलं आपण तर काँग्रेस जयंत पाटील आहे, छगन भुजबळ आहे, अजित पवार आहे, त्यानंतर त्यांच्याकडून जर बघितलं आपण तर इतरही हसन मुश्रीफ आहे, असे आपण जे नेत्यांची यादी चालवतो त्या यादीमध्ये हे सगळे नावं आहेत.
हम्म हम्म
पण महत्त्वाचं म्हणजे जर बघितलं या सगळ्या एन सी पी शरद पवारांच्या नेतृत्वात निर्णय घेतील, पण जो काँग्रेसला निर्णय घ्यायला दहा जनपदला या लागेल, सोनिया दरबारी या लागेल, सोनिया दरबारी मग मंत्रींच्या नावाची निर्णय होईल. पण महत्त्वाचं म्हणजे कुठेतरी पृथ्वीराज चव्हाणांचंही नाव पुढे सरसावत आहे, उपमुख्यमंत्रीमधून चर्चा आहे, त्यामुळे त्या संदर्भात देखील चर्चा होणार आहे. आणि या खास करून ह्या सगळ्या चर्चांच्या माध्यमातून एक प्रकारे निर्णय असा व्हावा की आगामी पाच वर्ष हे जे तिन्ही पक्षाचं सरकार आहे हे शाबूत राहावं, कुठली अडचण यावं नाही, यासाठी समान किमान कार्यक्रम तयार झाला. आता सत्तेचं समान वाटप होत आहे, समसमान वाटप सत्तेचं होत आहे, त्यामध्ये प्रथमतः अकरा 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 हा पहिला टप्पा असेल, त्यानंतर आमदारांची बैठक उद्या असेल, आमदारांच्या बैठकीवरती निर्णय होईल.
हम्म हम्म
सर्व आमदारांना आता काही क्षणानंतर सूचना देण्याची शक्यता आहे. त्यामुळे या सगळ्या बैठकी अत्यंत महत्त्वाच्या आहे.
हम्म
बैठकींच्या सत्रांच्या माध्यमातून राज्यातील सत्ता स्थापनेचा मार्ग मोकळा केला जातोय. स्टुडिओ.
अगदी प्रशांत, या सगळ्यामध्ये आपण जर बघितलं तर कुठेतरी चर्चा मात्र लांबताना दिसत आहेत. शिवसेना सुद्धा कन्फर्म सांगते की आता हे सगळं शेवटच्या टप्प्यापर्यंत आलेलं आहे. दिल्लीतले जे सगळे नेते आघाडीचे आहेत हे आता मुंबईत कधीपर्यंत येणार आहेत?
आज रात्री जसं मी मगाशी उल्लेख केला की आज रात्री अनेक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते मुंबईला जाणार आहे, त्यांनी आपापल्या तिकिटा देखील केलेल्या आहे. पण सोबतच जर बघितलं तर काँग्रेसचे जे अनेक नेते आहेत ते देखील जाणार आहे, काँग्रेसचे अनेक नेते दिल्लीत आहे. प्रमुख नेत्यांसाठी चार्टर विमानात हे प्रमुख नेते आज उशिरा पोहोचतील. तर आता ही जी बैठक आहे या बैठकीनंतर एकदा पुन्हा पत्रकार परिषद होण्याची शक्यता आहे. दरम्यानच्या काळात काँग्रेसचे नेते पुन्हा एकदा सोनिया गांधींना भेटायला जाण्याची शक्यता आहे. सोनिया गांधींना भेटल्यानंतर ते अंतिम जो फॉर्म्युला असेल तो घेऊन येतील. त्यानंतर काँग एन सी पी आणि काँग्रेसची समान भूमिका असावी आणि त्यानंतर ते शिवसेनेसोबत चर्चा होणार आहे. याचा अर्थ असा तर आजची ही शेवटी बैठक असणार आहे राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसची, जे खारकून सत्ता वाटप आणि समसमान वाटपाची असणार आहे. उद्यापासून जी चर्चा सुरू होईल ती शिवसेनेसोबत सुरू होईल आणि ही चर्चा मुंबईत होणार आहे.
अगदी प्रशांत, या सगळ्यामध्ये जर आपण बघितलं तर कुठेतरी हा आठवडा पूर्ण चर्चेत जाईल आणि पुढच्या आठवड्यामध्ये कुठेतरी सत्ता स्थापनेचा दावा केला जाईल अशीच सगळी परिस्थिती आहे असं म्हणावं लागेल.
स्टुडिओ.
बरोबर आहे. खास करून जर बघितलं आपण ज्या पद्धतीनं स-, सत्ता वाटपाचं गुऱ्हाळ, चर्चेचं गुऱ्हाळ अजूनही चर्चा सुरूच आहे. समान किमान कार्यक्रमावरती आपण अंतिम निर्णय घेतलेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने काँग्रेसची अशी भूमिका आहे की आम्ही अंतिम निर्णय घेतला. आता खरं जे आहे खाते वाटप, खात्यांनुसार चर्चा क-, झालेली आहे. काँग्रेसने आपल्या, आ, काँग्रेसला कुठले कुठले खाते घेण्याचे, आ, आहे, काँग्रेसला कुठले कुठले खाते हवे आहेत, काँग्रेसला कुठले कुठले खाते मिळू शकतात, साधारणतः अकरा खात्यांवरती चर्चा झालेली आहे. त्या, त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने सकाळपासून दुपारपर्यंत त्याच नावांवरती त्याच खाते वाटपावर चर्चा झाली, कशा पद्धतीने खाते वाटप असायला पाहिजे त्यांची चर्चा झाली आहे. काँग्रेस, आ, शिव-, शिवसेना आपली चर्चा मुंबईत तयारच करत आहे.
हम्म
ते त्यांचं सा-, स्पष्ट आहे की त्यांना मुख्यमंत्रीपद द्यायचं, पण याशिवाय मुख्यमंत्रीपद द्यायचं पण इतरही जे मुख्यमंत्रीपदाच्या सगळे महत्त्वाचे खाते त्यांना द्यायची नाही आहे.
अगदी
काही महत्त्वाचे खाते राष्ट्रवादीला, काही महत्त्वाचे खाते काँग्रेसला, तर थोडेसे क-, थोडेसे कमी दर्जाचे खाते जसं संसदीय कामकाज मंत्री हे शिवसेनेला मन-, मिळण्याची शक्यता आहे, मराठी विभाग शिवसेनेला मिळण्याची शक्यता आहे. असे, असे अशा खात्यांवरती देखील चर्चा होते. म्हणजे खात्या वाटपांवर स-, कुठलीही चर्चा ही, अ, अशा पद्धतीने व्हावी की ज्यातून भविष्यामध्ये वाद निर्माण होणार नाही, असाच कुठेतरी प्रयत्न काँग्रेसचा आहे, आ, एन सी पीचा आहे आणि शिवसेनेचा आहे.
अगदी प्रशांत, त्यामुळे दिल्लीत घडामोडी घडतायत.
आणि थंडा करके खाओ या तिन्ही पक्षांचं मत आहे.
आता उद्यापासून maharashtraत सुद्धा मुंबईमध्ये घडामोडी घडतील. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीबद्दल. आता दिल्लीतील काम संपलंय, सरकारबद्दलच्या पुढील चर्चा या मुंबईमध्ये होतील. तिन्ही पक्षांची संयुक्त बैठकी मुंबईतच होईल असं संजय राऊत यांनी स्पष्ट केलेलं आहे. या देशाची घटना सेक्युलर शब्दावर आधारित आहे हे मान्य केल्यानंतर चर्चेचा प्रश्न येतोच कुठे असंही ते म्हणाले. एकतर दोन दिवसांमध्ये पुढील चित्र स्पष्ट होईल अशी माहिती सुद्धा संजय राऊत यांनी दिली आहे.
दोन पक्षाच्या या बैठका काल झाल्या, त्यांनी काही निर्णय आपापसात घेतले आणि या त्यांच्या दोन बैठकात काय झालं त्या संदर्भात मी वक्तव्य करणं बरोबर नाही. दोन वेगळे पक्ष आहेत, एक वेगळी आघाडी आहे. maharashtraत सरकार स्थापन करण्यासंदर्भात त्यांनी काही निर्णय घेतलेले आहेत असं मला समजलं. माझ्याशीही बोलणं झालं त्यानंतर, आणि मुख्य म्हणजे शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्याशी सुद्धा फोनवरून प्रमुख नेत्यांची चर्चा काल तिथूनच झालेली आहे. नक्कीच मी आज पवार साहेबांना भेटणार आहे. खरं म्हणजे काल रात्रीच आमचं भेटायचं नक्की झालं होतं, पण काल बैठक तिथे बराच काळ त्यांच्या निवासस्थानी लांबल्यामुळे कालची बैठक होऊ शकली नाही. पण आज भेटून बोलावं असं आमचं काल रात्री ठरलेलं आहे. आता तीन पक्षांची जी बैठक आहे, प्रमुख म्हणजे हे दोन पक्ष आणि आमचा एक प्रमुख पक्ष, त्यांची बैठक.
आलेला आहे. आता ही सगळ्यात महत्त्वाची बातमी म्हणजे काँग्रेस शिवसेनेला थेट पाठिंबा देणार नाही आहे, तर काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसला पाठिंबा देणार आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस सत्ता स्थापनेसाठी शिवसेनेला पाठिंबा देणार आहे. एक वेगळं सूत्र राज्यामध्ये या तीन पक्षांमध्ये पाहायला मिळा मिळते आपल्याला बघतोय. मंत्रिपदाच्या अकरा अकराच्या फॉर्म्युल्यावर शिक्कामोर्तब झालेला आहे ही सुरुवातीच्या टप्प्यामध्ये, तर काँग्रेस मंत्र्यांच्या नावावर सुद्धा उद्या शिक्कामोर्तब होणार असल्याची माहिती मिळते. काँग्रेसच्या रणनीतीचा तपशील जो आहे तो न्यूज एटीन लोकमतवर आलेला आहे. तर उद्या काँग्रेस गटनेतेपदाची सुद्धा निवड होणार असल्याची माहिती मिळते आणि त्यामुळे आता काँग्रेस आणि राष्ट्रवादीमधली चर्चा जी आहे ती अंतिम टप्प्यात आली आहे. उदय जाधव आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. उदय, काय सांगशील या घडामोडींबद्दल?
संदीप, आपण बघितले की काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्या दिल्लीमधल्या बैठका ज्या आहेत त्या संपल्यानंतर ते सर्व नेते मंडळी मुंबईत येणार आहेत. शिवसेनेचे नेते संजय राऊत हे देखील आज रात्री मुंबईत दाखल होणार आहेत. एअरपोर्टवरून ते थेट मातोश्रीवरती शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची भेट घेणार आहेत आणि दिल्लीमध्ये ज्या काही घडामोडी घडलेल्या आहेत, ज्या काही बैठका झालेल्या आहेत त्याचा संपूर्ण अहवाल जो आहे ते उद्धव ठाकरे यांच्याकडे देणार आहेत. ज्या काही बैठका आतापर्यंत झाल्या त्यांचा तात्काळ रिपोर्ट जो आहे तो देखील संजय राऊत यांनी उद्धव ठाकरे यांच्याकडे दिलेला आहे. मात्र एक सविस्तर जो अहवाल आहे तो उद्धव ठाकरे यांच्याकडे आज रात्री दिला जाईल आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे उद्या मातोश्रीवरती शिवसेनेच्या सर्व आमदारांची शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्यासोबत महत्त्वाची बैठक होणार आहे. त्या बैठकीमध्ये नेमकी शिवसेनेची काय रणनीती असणार आहे, राजकीय शिवसेना नेमकं काय करणार आहे याची अधिकृत घोषणा केली जाणार आहे आणि त्यानंतर शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस यांच्या बैठका, यांच्या सर्वांच्या जे पक्ष आहेत त्यांच्या प्रमुखांसोबत बैठक झाल्यानंतर अधिकृत घोषणा होण्याची शक्यता आहे. त्यामुळे उद्या नेमकं खूप महत्त्वाचा दिवस असणार, एक प्रकारे पॉलिटिकल जजमेंट डे आहे उद्या महाराष्ट्रासाठी. महाराष्ट्राचं सरकार कोणाचं असणार आहे याचा निर्णय उद्या निकालात निघेल.
अगदी उदय, या सगळ्यामध्ये आपण बघतोय दोन्ही काँग्रेसच्या दिल्लीमध्ये बैठकांचं सत्र सुरू आहे. हे सगळे नेते रात्री मुंबईत येत आहेत. तिन्ही पक्षांची संयुक्त बैठक कधी होणार आहे?
तिन्ही पक्षांच्या प्रमुखांची संयुक्त बैठक ही उद्या संध्याकाळपर्यंत होण्याची शक्यता आहे, कारण उद्या दुपारी मातोश्रीवरती शिवसेनेची बैठक आहे. ही बैठक झाल्यानंतर संध्याकाळी प्रत्येक पक्षाचे म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस आणि शिवसेना या पक्षांची प्रमुखांची बैठक होणार आहे आणि या बैठकीनंतर अधिकृत संयुक्त पत्रकार परिषद कधी घ्यायची आणि एक सरकार जे आहे नवं त्याची अधिकृत घोषणा कशी करायची या संदर्भात उद्या बैठकीनंतरच निष्पन्न होणार आहे.
अगदी उदय, या सगळ्यामध्ये आपण बघितलं काँग्रेसनं शिवसेनेला काही अटी घातलेल्या आहेत, त्यामध्ये हिंदुत्वाचा मुद्दा सुद्धा आहे, त्याबद्दल भूमिका स्पष्ट करण्यासाठी सुद्धा सांगण्यात आलेला आहे. या सगळ्यामध्ये शिवसेनेच्या पदाधिकारी, नेते, आमदार आणि शिवसैनिकांची काय भावना आहे त्याबद्दल काय माहिती मिळते?
संदीप, आपण बघितलं की एक कॉमन मिनिमम प्रोग्राम ह्या तिन्ही पक्षांमध्ये एक सूत्री कार्यक्रम जो आहे तो ठरवण्यात आलेला आहे. त्याचा अंतिम मसुदा जो आहे तो तयार होतो आहे, अंतिम स्वरूप त्याला येत आहे. जवळपास आता काही तासच उरलेले आहे. त्यानंतर हा अंतिम मसुदा तिन्ही पक्षांच्या प्रमुखांना दाखवला जाईल आणि एकत्र बैठक त्यावरतीच होणार आहे. या अंतिम मसुद्यामध्ये हिंदुत्व हा सगळ्यात कळीचा मुद्दा असणार आहे. हिंदुत्व संदर्भात शिवसेना नेहमी आग्रही आणि आक्रमक राहिलेली आहे. ही आग्रही आणि आक्रमक भूमिकेसंदर्भात शिवसेना काय भूमिका घेणार आहे या संदर्भात स्वतः शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे जाहीरपणे सांगणार आहेत. आणि काँग्रेसने आणि राष्ट्रवादी काँग्रेसने शिवसेनेसंदर्भात ज्या काही अटी शर्ती ठेवलेल्या तसंच शिवसेनेने
अगदी उदय, या सगळ्यामध्ये आपण बघतोय कुठेतरी माहिती मिळते की काँग्रेस हे राष्ट्रवादी काँग्रेसला पाठिंबा देणार आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस शिवसेनेला पाठिंबा देणार आहे, त्याबद्दल काय सांगशील?
संदीप, आपण बघतोय की एकमेकांच्या सहकार्यानेच हे सरकार स्थापन करण्यासंदर्भात चर्चा सुरू आहे. राष्ट्रवादी काँग्रेसला या आधी आपण बघितलं की राज्यपालांनी सत्ता स्थापनेचा निमंत्रण दिलं होतं, मात्र ती वेळ पूर्ण होण्याआधीच राष्ट्रपती राजवट जी आहे ती maharashtra मध्ये लागू करण्यात आलेली आहे. त्यामुळे आता जे सत्ता स्थापन होणार आहे ते तिघांचं मिळून एक सरकार, गठबंधन सरकार जे आहे ते असणार आहे. त्यामुळे एकमेकांना सपोर्ट शिवाय हे सरकार येऊ शकत नाही आणि त्यामुळे तिघांचं एकत्रित हे सरकार असणार आहे आणि एकत्रित सरकारला एकीकडे महाविकास आघाडी म्हटलं जात आहे.
अगदी उदय, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या संपूर्ण माहितीबद्दल. आपण बघतोय उद्यापासून सेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस या तिन्ही पक्षांच्या संयुक्त बैठका होणार असल्याचं कळतंय. त्यानंतर एक महत्त्वाची बातमी बघूयात. इंदापूरमध्ये बैलाला जेसीबीनं चिरडल्या प्रकरणामधली महत्त्वाची बातमी आपण बघतोय. आता बैलाच्या शवविच्छेदनाची प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. या बैलाची निर्घृण हत्या केल्यानंतर या बैलाला एका मंदिराच्या पाठीमागे पुरण्यात आलेलं होतं आणि त्याचा मृतदेह बाहेर काढून शवविच्छेदनाचा अहवाल आता लवकरच येणार आहे. आताची सगळ्यात महत्त्वाची बातमी आपण बघतोय. न्यूज एटीन लोकमतने ही बातमी दाखवल्यानंतर या सगळ्या घडामोडींना वेग आला. मधुकर गलांडे आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. मधुकर, काय सांगाल?
संदीप, अगदी बरोबर आहे की न्यूज एटीन लोकमतने ह्या प्रकरणाचा पहिल्या दिवसापासून पाठपुरावा करून हे प्रकरण उजेडात आणलं होतं आणि प्रशासनाला ह्या प्रकरणामध्ये कारवाई करण्यास भाग पाडलं होतं. पहिल्या दिवशी ते आपण बातम्या दाखवल्यानंतर दोन दिवसानंतर त्यातली दोन आरोपींवरती गुन्हा दाखल झाला, त्यातल्या एकाला काल अटक झाली आणि आज परत प्रशासनाने आणि म्हणजे तालुका आरोग्य विभागाच्या प्रशासनाने त्या बैलाचं शवविच्छेदन केलं.
हम्म हम्म
खरं तर ते शवविच्छेदन केल्यानंतर आपल्याला समजणार आहे की त्या बैलाला नेमकं झालं होतं काय, की त्यांनी ते मारलं, रेबीज झालं होतं की काय, त्याच्या त्या येणाऱ्या पीएमच्या रिपोर्टवरून समजणार आहे.
हम्म
आज ते पीएम झालेलं आहे आणि त्याचा ते विसेरा ते आरोग्य विभागाचे लोक घेऊन गेलेत. एक दोन तीन दिवसानंतर त्याचा रिपोर्ट येईल आणि रिपोर्ट आल्यानंतर समजेल की त्या बैलाचं शवविच्छेदन कसं झालं होतं.
हम्म हम्म
खरं तर ह्या घटनेचा संपूर्ण न्यूज एटीन लोकमतने पाठपुरावा करून हे प्रकरण तडीस लावलं. त्या त्या लावल्यामुळं नागरिकांमध्ये सुद्धा न्यूज एटीन लोकमतबद्दल आभार व्यक्त केलं जातंय त्यांचं आणि अभिनंदनही केलं जातं.
हम्म हम्म अगदी मधुकर, आता हा शवविच्छेदनाचा अहवाल आल्यानंतर स्वागत.
संदीप.
ठाण्यामध्ये शिवसेनेचे नरेश म्हस्के यांची महापौरपदी बिनविरोध निवड झाली आहे, तर पल्लवी कदम उपमहापौरपदी निवड झालेली आहे. उद्धव ठाकरे आज ठाण्यामध्ये गेलेले होते आणि त्यांनी नवनिर्वाचित महापौर आणि उपमहापौर यांचं अभिनंदन केलं.
दरम्यान याच विषयी राष्ट्रवादीचे नेते जितेंद्र आव्हाड यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी अजित मांढरे यांनी.
ज्या पद्धतीनं ठाण्यामध्ये आज वातावरण होतं, जे कुठे दिसलं नाही की सेना आणि राष्ट्रवादी एकत्र, त्याच या ठाणे मनपामध्ये ते चित्र दिसलं.
मी पंचवीस तीस वर्ष शिवसेनेशी संघर्ष करत आलोय. तुम्ही मला कधी कॉम्प्रोमाइजच्या ह्याच्यात बघितले का? मी माझी पक्षनिष्ठा, स्वामीनिष्ठा अशी ठेवत नाही, पण इथे संख्याबळावरती आमच्या नगरसेवकांची जी इच्छा होती ती इच्छा पूर्ण झाली. आणि माझा संबंध विचाराल तर माझे नरेश म्हस्के हे पस्तीस वर्ष जुने मित्र आहेत.
त्याचं पण जे सध्या सत्ता समीकरण सुरू राज्यामध्ये ते पाहता तुम्ही इथे येणं, उद्धव ठाकरेंची भेट घेणं, त्याच पद्धतीनं शिवसेनेचा महापौर जो आहे त्या निवडीमध्ये आव्हाडांनी एवढा इंटरेस्ट घेणं.
ठाणे महानगर अहो ठाणे अहो ठाणे महानगरपालिका ही माझ्या राजकीय ह्याची सुरुवात आहे, माझी पंढरी आहे ती. तिथे घडामोडींकडे माझं बारकाईने लक्ष असतं. जरी मी त्याच्यात दैनंदिन कार्यभारात सहभागी नसलो किंवा मी हस्तक्षेप करत नसलो तरी ती पंढरी आहे माझी, तिथे येणं माझं कर्तव्य आहे.
ठाणे जिल्ह्यामध्ये ही सुरुवात आहे. यापुढे महा ज्या महापालिका निवडणुका आहेत किंवा ज्या महापौर निवडणुका आहेत, विशेष करून ठाणे जिल्ह्यातल्या, तिथं राष्ट्रवादी शिवसेनेसोबत जाणार का?
अहो अजून पत्रिका जुळायच्या आहेत, लग्नाची तारीख निघायची आहे, लग्न व्हायचं आहे, मग मुलं होतील, मग तर मुलं वाढतील. अजून कुठल्यात कशात काही पत्ता नाही, अजून पोरगी बघितली नाही आणि तुम्ही लग्न लावून पोराच्याही गप्पा मारायला मोकळे झाले.
महासभेमध्ये राष्ट्रवादी शिवसेनेसोबत राहील का?
आम्ही आमचा संख्येनुसार आमचा विरोधी पक्षनेता असणार आहे.